साताऱ्यात सकल हिंदू समाजाचे आंदोलन, शरद पवार यांचा हिंदूद्वेष्टा म्हणून केला निषेध. साताऱ्यात पाय न ठेवू देण्याचा सकल हिंदू समाजाचा इशारा. हिंदू धर्मियांच्या आराध्य दैवताबाबत वादग्रस्त, आक्षेपार्ह आणि अपमानजनक वक्तव्य होत असताना मंचावर उपस्थित खासदार शरद पवार यांनी मौन बाळगले. हिंदूंचा होणारा अपमान बघत बसले म्हणजेच हिंदू दैवतांच्या होणाऱ्या अपमानाला मूक संमती दिली, याचा निषेध म्हणून आज सातारा येथे सकल हिंदू समाजातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. समस्त हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीराम व लक्ष्मण, सीतामाता व उर्मिलामाता तसेच श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल वादग्रस्त, आक्षेपार्ह आणि अपमानकारक वक्तव्य करून हिंदू धर्मियांच्या धार्मिक श्रद्धांचा दुष्ट हेतूने जाणीवपूर्वक अपमान करून समस्त हिंदू धर्मांच्या धार्मिक भावना दुखावल्या. तसेच ज्ञानेश महाराव याने जाणीवपूर्वक धोबी परीट समाजाबद्दल समाजामध्ये द्वेषाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल ज्ञानेश महाराव याला ताबडतोब अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. ज्या कार्यक्रमांमध्ये ज्ञानेश महाराव याने हे वादग्रस्त आणि हिंदू धर्मियांच्या देवतांच्या बाबतीत अपमानजनक वक्तव्य केले त्या कार्यक्रमाला उपस्थित राहूनही मुद्दाम मूग गिळून गप्प बसणाऱ्या शरद पवार आणि कोल्हापूरचे शाहू महाराज यांचा हिंदूद्वेष्टा म्हणून निषेध करण्यात आला. आजपर्यंत इतिहास पाहता खासदार शरद पवार हे नेहमीच हिंदूंच्या देवतांचा आणि महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील लाखो हिंदू बंधू भगिनींचे श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचाही वारंवार अपमान करत असतात. शरद पवारांनी हिंदू द्वेष कमी करावा, अन्यथा त्यांना साताऱ्यात फिरू देणार नाही असा इशारा विक्रम पावसकर आणि उपस्थितांनी दिला आहे.
अधिवेशन आणि या अधिवेशनामध्ये कोल्हापूरचे महाराज उपस्थित होते आणि शरद पवारही उपस्थित होते. या उप यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश महारामखोर याने जे वक्तव्य केले देवदेवतांच्या बद्दल, हे हिंदू समाज कधीही सहन करणार नाही. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे. जय.
काही ही नास्तिक लोकांची जत्रा भरली होती असं मी म्हणेन. आणि त्या जत्रेमध्ये या लोकांनी जो काही तमाशा मांडला होता तिथं जे मी म्हणेन तमासगीरच बसले होते. कारण जर हिंदू असते, एक जरी तिथं हिंदू असता उपस्थित तर हिंदू माता भगिनींविषयी असं बोलण्याची त्यांना काही गरजच वाटली नसती. आज सीतामाईला आम्ही दैवत मानतो, तिच्याबद्दल काय बरं ओकतोय हे याची सुद्धा ज्यांना भान राहत नाही अशा एकाही माणसाला आम्ही साताऱ्यात येऊ देणार नाही. शरद पवार असो, शाहू महाराज असो आणि अन्यथा कुणीही असो, आम्ही त्यांना रास्ता रोको करणारच.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक मोठा विनोद या ज्ञानेश नावामध्ये आहे, ज्याचं नाव ज्ञानेश देवाचं आहे, परंतु त्याची वृत्ती हे जी आहे ती असुरी वृत्ती आहे, हिंसक वृत्ती आहे. आपल्या समाजामध्ये हिंदू समाज सहिष्णू आहे, म्हणून कुणालाही काहीही बोलायची परवानगी तर नाही आहे. आम्ही सहन करतो म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही सहन करू. हिंदू समाजाच्या सहिष्णुतेचा जेव्हा उद्रेक होतो तेव्हा काय झालं हे आपण राम मंदिराच्या वेळी पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा जर वृत्ती फोफावत असतील तर हिंदू समाज एकत्र येऊन अशा वृत्तींचा निषेध करेल. वेळोवेळी जसं रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, वेळ प्रसंगी मग नाथांच्या माथी आपण हाणू काठी, हे सुद्धा आम्हाला कृती करावी लागेल. त्या व्यासपीठावरती मान्यवर उपस्थित होते, त्या मान्यवरांना सुद्धा असं वाटलं नाही की आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान होतोय, त्याला कुठेतरी थांबवावं. आपणच त्याला जर खतपाणी घालत राहाल तर अशा वृत्ती फोफावत जातील आणि कुणीही उठून त्या गोष्टीचा अपमान करेल, हे आम्ही आता यापुढे सहन करणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की वेळीच आवरा, या सगळ्या वृत्तींना आवरा, नंतरच्या ज्या काही गोष्टी होतील त्याला आम्ही जबाबदार असणार नाही. त्यामुळं यापुढं अशा प्रत्येक गोष्टीचा निषेध करण्यासाठी, या वृत्तींना आळा घालण्यासाठी हिंदू समाज हा वारंवार एकत्र येईल आणि आपली ताकद दाखवून देईल. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्या सर्व समाजापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि यांचा निषेध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावरती एफ I R दाखल झाली पाहिजे, यांना महाराष्ट्रभर फिरवलं पाहिजे, तेव्हा यांना कळेल की हिंदू समाजाची ताकद काय आहे. त्यामुळे अशा सर्व वृत्तीचा आपण सकल हिंदू समाजातर्फे निषेध व्यक्त करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
समर्थ आज हे हजारो म्हणजे कोट- कोट्यावधी लोकांचं जे एक श्रद्धास्थान आहे, त्याच्यावर त्यांच्यावर जे त्यांनी जी टीका ज्या अ, खालच्या पातळीवर जाऊन केलेली आहे, त्या ज्ञानेश महाराव त्या एक धिक्कार आमचं सगळ्यांच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्यांचा धिक्कार करत आहे. आणि त्या ठिकाणी शरद पवारांच्या सारखे मातबर नेते उपस्थित असताना त्यांना वाटलं नाही की ज्या मा- ज्ञानेश महाराव सारख्या माणसाला इथं रोखलं पाहिजे किंवा तेही सुद्धा त्या अ, ब- बोलण्याला त्यांचा मुख गिळून एक खत पाणी घातलं जाते. तर अशा व्यक्तींचा सगळ्या संघटनांच्या वतीनं आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं धिक्कार करत आहे आम्ही.
शरद पवारांचा. नुकतंच काय वाशीमध्ये
मंबाजी ब्रिगेड या दळिंद्री संघटनेचं एक अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये संघटनेचं होतं पण संघटनेचा विषय लांब राहिला आणि त्या आपल्या हिंदू देवदेवतांचा अपमानाला सुरुवात झाली. तर प्रभू रामचंद्रांचा अपमान केला, सीता मातेचा केला आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचा. आज या हिंदुस्थानामध्ये अखंड हिंदू समाज हा स्वामींना पुजतोय. मला प्रश्न पडतोय की त्याच व्यासपीठावरती आमचे छत्रपती घराण्याचे राजे बसलेले, त्याचबरोबर त्या ठिकाणी शरद पवार महाराष्ट्राचे बडे नेते. मला ह्या नेत्यावरती प्रश्न पडतोय. मी शरद पवारांना थेट आव्हान करतोय की त्यांना प्रश्न विचारतोय की शरद पवार आपण महाराष्ट्राचे नेते आहात की पाकिस्तान बांगलादेशचे नेते आहात, हे तुम्ही आता महाराष्ट्राला सांगणं गरजेचं आहे. आणि जे जे काही लोक त्या मतदानाच्या माध्यमातून यांना सत्तेवर येतात त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण नक्की मतदान कोणाला करतोय. आणि लक्षात ठेवा, त्या ज्ञानेश महार या महाराव या ज्ञानेश महारावने जे काही वक्तव्य केलं या ज्ञानेश महारावला देखील मी आव्हान करतो की महाराव, तुझ्यात जर दम असेल तर तू फक्त सातारमध्ये स्वामींच्या वेशभूषेवरती कपड्यावर तुझा काय आक्षेप घेतलाय, तुला शब्द देतो, तू ज्यावेळेस सातारमध्ये पाऊल ठेवशील तुझ्या अंगावरती कुठल्याही प्रकारचा एक कपडा ठेवणार नाही आणि तर आणि तरच मी स्वतःला हिंदू म्हणून सांगेन. एवढं सांगतो, तुझ्या बुडात जर दम असेल तू फक्त आणि फक्त आमच्या सातारच्या गादीमध्ये या सातारा राजधानीमध्ये पाय ठेव. आणि या सर्वांचा आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं या सातारमध्ये धिक्कार करतो, निषेध करतो. आणि याही पुढे अगदी असं जर चालू राहिलं तर यापुढे शरद पवार देखील सातारामध्ये येऊन देणार नाही. त्या शरद पवारांच्या स्टेजवरती जाऊन आम्हाला जो काही धिंगाणा घालायचा आहे त्यासाठी मी स्वतः एकटा जाऊन हे करू शकतो. मी हिंदू आहे आणि हिंदू म्हणून अभिमानाने जगेन आणि मरेन, एवढंच सांगेन. धन्यवाद.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये महाराव यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज एकत्र जमला आहे. त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा महाराव हे वक्तव्य करत होते, म्हणजे स्वामी समर्थांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, सीतामय्याच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल, त्यावेळेला त्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार साहेब, त्याच
साहेब म्हणू नका हो त्यांना, साहेब म्हणू नका.
शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते दात काढत होते. मला तर असं वाटतंय की सनातन हिंदू धर्मातली ही तीन माकडं नाहीच आहेत. सनातन हिंदू धर्माच्या विरोधात कायम गरळ ओकणारी ही तीन माकडं आहेत. येणाऱ्या काळामध्ये सकल हिंदू समाज तसेच सनातन हिंदू धर्म यांना कधीही माफ करणार नाही. ज्या पद्धतीनं स्वामी समर्थांचा यांनी अपमान केला आहे, स्वामी समर्थांचे भक्तगण कोट्यावधी आहेत, सर्व भक्तगण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
कराड असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, यामध्ये पण स्वामी समर्थांचे साधक भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात मोर्चे काढून याचा निषेध व्यक्त करतीलच, परंतु भविष्यकाळात यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारची वक्तव्य जी आहेत ती हिंदू समाज, हिंदू धर्म सहन करणार नाही. या विभागामध्ये जर हे लोक आली तर शंभर टक्के यांच्यावर शेणफेक हे होणारच आहे. आणि जो राम महाराव आहे त्याचे तर शंभर टक्के कपडे फाडल्याशिवाय सनातन हिंदू धर्म गप बसणार नाही. का तर आमच्या देवदेवतांची विटंबना असेल किंवा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य ही लोक करत आहेत. एका साईडला जर तुम्ही बघितलं, शरद पवार हा जातो त्या लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन येतो आणि इकडच्या साईडला जेव्हा रामराव चुकीची वक्तव्य देवदेवतांबद्दल करत असतो त्यावेळेला व्यासपीठावर बसून दात काढत ही लोक बसलेली असतात. त्यामुळे सकल हिंदू समाजाला सर्व विनंती करू इच्छितो, यांची जागा आपल्याला दाखवली पाहिजे आणि आपण यांची जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
नाही.
या शरद पवारचं करायचं काय? सनातन हिंदू धर्म की.